आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चारला पहिल्यांदा मी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलो आणि त्या दिवसापासून कालपर्यंत प्रत्येकाची अशी भावना होती. अनेक उद्योगमंत्री त्याच्यामध्ये झाले, मी स्वतः उद्योगमंत्र्यांकडे गेलो आणि रत्नागिरीमध्ये किमान दहा ते पंधरा हजार तरुण तरुणींना रोजगार मिळेल अशा पद्धतीचा प्रकल्प यावा यासाठी पत्रकारांनी देखील मेहनत घेतलेली होती, सगळ्याच उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी घेतलेली होती आणि यामध्ये काल आम्हाला यश आलं. आम्ही पाच एक हजार कोटीचा प्रकल्प येईल अशा भावनेतनं कामाला लागलो होतो, परंतु वेल्लोर नावाची जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क करणारी जी कंपनी आहे तामिळनाडूची, त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक देखील आहे. त्या कंपनीनं एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये आपल्या रत्नागिरीच्या स्टरलाईटच्या जागेवर खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सेमी कंडक्टरची ही कंपनी आहे, याच्यातनं डायरेक्ट इनडायरेक्ट तीस हजार तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे आणि या रोजगारासाठी त्यांना जे ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील काल त्यांनी पाचशेचा दरवर्षीचा आकडा आम्हाला सांगितला, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की तो आकडा अडीच हजारापर्यंत जावा, म्हणजे त्यांची कंपनी पूर्ण एस्टॅब्लिश होईपर्यंत पाच हजार रत्नागिरीतल्या तरुण तरुणींना ते ट्रेनिंग देणार आहेत. त्याच्यासाठी टाटा ट्रेनिंग सेंटर आपण जे केलेलं आहे त्याच्याशी ते टायअप करतायत. त्यांच्या सी एस आर मधनं देखील आपल्या रत्नागिरी शहराचं, रत्नागिरी तालुक्याचं, रत्नागिरी जिल्ह्याचं जे काही अजून काम असेल ते होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका काल त्यांनी मांडली. आणि विशेषतः मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की प्रकल्प परराज्यामध्ये जातात असं काही लोक सांगतात, प्रकल्प परराज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये जातात, हे गुजरातच राज्य काही लोकांच्या शालेय शिक्षणामध्ये भारतामध्ये आहे असं त्यांना माहिती असल्यामुळे फक्त गुजरातवर टीका होते, परंतु सेमी कंडक्टर बनवणारी पहिली कंपनी ही देखील महाराष्ट्रामध्येच आहे. त्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याच्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकरांचा देखील सहभाग आहे, ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. बरं, एवढंच झालं नाही, दुसरी महत्वाची गोष्ट घडली की रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारा देशातला पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर हा आपल्या रत्नागिरीमध्ये होतोय. दहा हजार कोटी रुपये त्याला ते इन्व्हेस्ट करतायत आणि त्याच्यातनं इनडायरेक्टली आणि डायरेक्टली हे देखील हजारो त्याच्यातनं नोकऱ्या जनरेट होणार आहेत. आणि मला असं वाटतं की चार हजार पाचशे हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट इथे जनरेशन आहे. परंतु तो प्रकल्प अजून एक कॅबिनेट सब कमिटी आमची व्हायची आहे, त्याच्यामधनं अजून त्याला अप्रुव्हल मिळेल. परंतु काल जो अप्रुव्हल मिळालेला प्रकल्प आहे तो एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पाचं रत्नागिरीकरांनी स्वागत केलं पाहिजे. जी स्टरलाईटची जागा गेली पंचवीस वर्ष पडून होती त्याच्यातली वीस एकर जागा आम्ही मेडिकल कॉलेजला दिलेली आहे, वीस एकर जागा आम्ही टाटाच्या ट्रेनिंग सेंटरला दिलेली आहे आणि जवळजवळ चारशे एकर जागा ही आता जी वेल्लोर I T पार्कसाठी कंपनी इथं आलेली आहे त्याला आम्ही दिलेली आहे. त्याचं काम देखील येत्या सात आठ दिवसामध्ये सुरू होईल. आणि मला सांगताना आनंद आहे की याच्यातनं किमान तीस हजार रत्नागिरीतल्या रत्नागिरीच्या परिसरातल्या मुला मुलींना रोजगार मिळेल अशा ताकदीची ही कंपनी आहे. आणि कॅबिनेट सब कमिटीतनं रिलायन्सला ज्यावेळी आम्ही बाकीच्या फॅसिलिटी देऊ त्यावेळी दहा हजार कोटीचा दुसरा डिफेन्सचा देशातला पहिला प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये होईल आणि तो देशासाठी आणि रत्नागिरीसाठी भूषणावह असेल.